प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. एखाद्या समूहाला, एखाद्या समाजाला जर योग्य नेतृत्व मिळालं, योग्य नेतृत्वाचे मार्गदर्शन मिळालं आणि समाजाची जर एकी असेल, समाज जर एकजूट असेल तर काय घडू शकतंय याचे ज्वलंत उदाहरण आज आपल्याला मिळालेलं आहे. मित्रांनो, बौद्ध समाजाची अभूतपूर्व एकता आणि भारतामध्ये ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांचे योग्य नेतृत्व यांचा मिलाप होऊन आज भारतीय बौद्धांनाच नव्हे तर जागतिक बौद्धांना मोठं यश मिळालंय. न भूतो न भविष्यती असं मोठं यश मिळालंय. बांधवांनो, हे यश अर्थातच सामूहिक एकतेचा आणि योग्य त्या नेतृत्वाचं यश आहे असं मी या ठिकाणी मानतो. याला सांगण्याचा मुद्दा असा आहे, जिथं तथागत बुद्ध जन्माला आले त्या लुंबिनी बागाच्या बाजूला दक्षिणेला असणाऱ्या पिपरहवा ठिकाणी, पिपरहवा ह्या ठिकाणी बरोबर एकशे सत्तावीस वर्षांपूर्वी अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये विल्यम्स पेपे विल्यम पेपे यांनी उत्खनन केलं होतं. त्या उत्खननामध्ये तथागत गौतम बुद्धांच्या अस्थी मिळाल्या आणि त्याचबरोबर तीनशे पेक्षा जास्त रत्न, मानक, पुष्कराज, नीलम, मोती, हिरे त्या ठिकाणी मिळाली. अर्थात तिथे असणाऱ्या जे कलश, ज्या कलशामध्ये तथागत बुद्धांच्या या अस्थी मिळून आल्या, त्याच्यावरती तथागत बुद्धांचे नाव असल्यामुळे ह्या अस्थी तथागत बुद्धांच्या आहे असं मानलं गेलं. आणि त्या ठिकाणी जे तीनशे पेक्षा जास्त रत्न, मानक, हिरे, मोती सापडली ती तथागत बुद्धांचे म्हणजे तथागत बुद्धांचे आहे असं मानलं जातंय. हे विल्यम पेपेला मिळाल्याच्या नंतर ह्या अस्थी आणि ते काही त्यातली काही रत्न ही बौद्ध देशांना काही थोड्याफार प्रमाणात देण्यात आली. प्रत्येक बौद्ध देशांना, मग ते श्रीलंका असेल, भूतान, ब्रह्मदेश, चायना, जपान वगैरे वगैरे या बौद्ध देशांना ते देण्यात आलं. त्यातला काही त्यातले काही रत्न ही विल्यम पेपे यांना सुद्धा देण्यात आली. विल्यम पेपे यांनी अतिशय श्रद्धापूर्वक, आदरयुक्त आणि एकदम जीवापाड ते रत्न त्यांनी आपल्या संग्रही जपून ठेवली. परंतु विल्यम पेपे यांचा नातू क्रिस पेपे याला दुर्बुद्धी आली आणि त्याने ह्या महामंगल असणाऱ्या, महापवित्र असणाऱ्या रत्नांचा लिलाव करायचे ठरवलं. त्याने हाँगकाँगमधल्या सोथबी शहरामध्ये सो सोथबी एजन्सीच्या माध्यमातून हा लिलाव करण्याचे जाहीर केले आणि तो सात मे दोन हजार पंचवीस रोजी लिलाव होणार होता. त्याच्या पाच दिवसांना बुद्ध पौर्णिमा आहे. हा लिलाव एक प्रकारे जगभरातील बौद्धांच्या श्रद्धास्थानांवरती करण्यात आलेला आघात होता, हल्ला होता. अर्थात या लिलावाच्या विरोधात जगभरातून निदर्शनं झाली, जगभरातून मोठ्या प्रमाणात आवाज उठला, आंदोलनं करण्यात आली. Sri Lanka, Japan, China, America, हाँगकाँग या सर्व सर्व देशातून मोठ्या प्रमाणात आंदोलनं करण्यात आली आणि आपापल्या सरकारला त्या तिथल्या लोकांनी सांगितलं की तुम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप करा आणि हा लिलाव थांबवा. भारतातून देखील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी ह्या पिपरहवा स्तूपामध्ये सापडलेल्या रत्नांच्या लिलावाच्या विरोधात सर्वप्रथम आवाज उठवला आणि भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना एक पत्र लिहून हा लिलाव ताबडतोब थांबविण्याची विनंती केली. हा लिलाव होता कामा नये असं त्यांनी प्रधानमंत्र्यांना त्या वर्त पत्रामधून सूचित केलं, सूचना केल्या. आणि हे पत्र ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांनी त्यांच्या एक्स हँडलवरती म्हणजे ट्विटरवरती त्यांनी पोस्ट केल्याच्या नंतर संपूर्ण देशभरामध्ये एक भूकंप आल्यासारखी परिस्थिती झाली. संपूर्ण बौद्ध अनुयायी आणि तथागत बुद्धांना मानणारा प्रबुद्ध वर्ग हा प्रचंड संतापला, आंदोलनाच्या तयारीमध्ये आला. बौद्धांची कधी नव्हे ती अभूतपूर्व एकता बघायला मिळाली. ही एकता ह्या वेळेला आम्हाला दोनदा दोनदा अनुभवायला मिळत आहे. एक बुद्धगयेच्या संदर्भात जे ब्राह्मणांनी बुद्धगयेवरती अनधिकृत पद्धतीनं जो कब्जा केलेला आहे तो कब्जा हटविण्यासाठी, ब्राह्मणांच्या मगर मिठीतून बुद्धगया मुक्त करण्यासाठी बौद्धांनी गेल्या दोन तीन महिन्यापासून जे अभूतपूर्व आंदोलन छेडले त्यानंतर ही पै ही एक अभूतपूर्व अशी एकता बघायला मिळाली आणि त्याचे पाहिजे तेच फळ आपल्याला मिळालं. भारत सरकारने ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांच्या पत्राची आणि होणाऱ्या संभाव्य आंदोलनाची ताबडतोब दखल घेऊन त्या हाँगकाँगमधल्या सोयथीबी एजन्सीला पत्र लिहिलं आणि त्या कार जो कोणी तो पेपे आहे, क्रिस पेपे, त्या क्रिस पेपेला सुद्धा ताकीद दिली की हा लिलाव होता कामा नये आणि हा लिलाव भारतानं रोखण्याची भूमिका घेतली. हा लिलाव अनधिकृत आहे, असा लिलाव कोणालाही करता येणार नाही. आणि अर्थातच त्या हिरे रत्न मोती यांची काय जी किंमत असेल ते असेल, परंतु तथागत बुद्धांशी निगडीत कोणत्याही वस्तूची किंमत करता येणार नाही. ते अनमोल आहे, अमूल्य आहे, तो अमूल्य ठेवा आहे, तो बौद्ध संस्कृतीचा अमूल्य ठेवा आहे, तो या जगातील जागतिक बौद्ध अनुयायांच्या श्रद्धेचा ठेवा आहे, त्याला लिलावात काढता का काढता येणार नाही हे भारत सरकारने ठणकावून सांगितलं. त्या भारत सरकारचे आम्ही या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदनही करतो की भारताने भारत सरकारने ह्या हा ह्या आठ दिवसामध्ये दोन अतिशय महत्त्वाचे निर्णय घेतले, त्यांचे आपण अभिनंदन केलं पाहिजे. पहिला त्यांनी मुद्दा घेतला जातीनिहाय जातनिहाय जनगणनेचा. त्या जातनिहाय जनगणनेसाठी देखील आपल्याच आंबेडकरवाद्यांनी सर्वप्रथम आंदोलन केलं होतं, सर्वप्रथम आवाज उठवला होता. आणि आता देखील या पिपरहवा स्तूपाच्या संदर्भातील जे रत्नांच्या लिलावाच्या बाबतीत आवाज उठवण्याचं काम भारतीय बौद्धांनी केलं, त्या भारतीय बौद्धांच्या आंदोलनाला साथ देत, प्रतिसाद देत भारत सरकारनं भारत सरकारने दुसऱ्यांदा अतिशय योग्य असा निर्णय घेतला. त्यांचे या ठिकाणी आपण आभार मानणं योग्य आहे, क्रमप्राप्त आहे. या ठिकाणी मला सांगण्याचा मुद्दा इतकाच आहे की जर आपलं योग्य नेता असेल आपल्याकडे, ते योग्य नेत्याचे मार्गदर्शन आपल्याकडे असेल आणि समाजाची जर एकता असेल तर असे निर्णय आपण आपल्या पदरात पाडून घेऊ शकतो. त्यासाठी समाजाची एकता अतिशय महत्त्वाची आहे. आपल्याकडे नेता प्रकाशजी आंबेडकरांच्या रूपानं एक सशक्त नेता उपलब्ध आहेच आहे. फक्त आता आपल्या समाजाची देशभरातून एकता होऊन ती बाळासाहेबांच्या पाठीची एकत्रित शक्ती उभी राहिली पाहिजे, जेणेकरून असे ऐतिहासिक दिवस आपल्याला अनेकदा बघायला मिळतील. भारत सरकारचे पुन्हा एकदा या ठिकाणी अभिनंदन करतो आणि तमाम बौद्धांचे देशभरातील, फक्त देशभरातील नव्हे जगभरातील करोडो बौद्ध अनुयायांचे या ठिकाणी जाहीर अभिनंदन करतो. थांबतो. नमो बुद्धाय.
क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.